Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज प्राथमिक शाळेचा महापुरुषांच्या शाळा विकास यादीत समावेश करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र राज्यातील 13 महापुरुषांच्या गावातील शाळांचा कायापालट करण्यासाठी राज्य शासनाने 14 कोटी 30 लाखांचा निधी जाहीर केला आहे. पण कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिकलेल्या कुंभोज शाळेचा सरकारला विसर पडला. ते निदर्शनास आणून देखील अद्याप कार्यवाही केली नाही. महापुरुषांच्या कुंभोज शाळेचा प्रस्ताव प्राथमिक शिक्षण विभाग मंत्रालयात प्रलंबित आहे. तरी सदर शाळेचा समावेश करून निधी लवकर मंजूर करावा अशी मागणी करण्यात आली. तेव्हा लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेश भोसले, रयत क्रांतीचे संदीप तोरसकर, जनसुराज्य पक्षाचे अमोल गावडे, भाजपचे विश्वजित माने, शिवसेनेचे निवास माने आदी पदाधिकारी उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.